नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण तूप बनवणार आहोत. दूध आहे ना सकाळी गरम करून ठेवलेलं फ्रीजमध्ये, त्याच्यावरची ही साय काढून घ्यायची. अशी ही आठवडाभर किंवा दोन चार दिवस, जेवढे दिवस आपल्याला हवी आहे ना तेवढे दिवस साय जमवून घ्यायची. ही अशी मी चार ते पाच दिवसाची पाच दिवसाची माझे जो साय आहे, थोडंसं दूध पण आहे त्याच्यात
अजून आहे.
हे सर्व फ्रीजमध्ये ठेवून द्या जमा केली होती.
<laughs>
आणि आता त्याचा तूप करायचं म्हणून पंधरा वीस मिनटं फ्रीजच्या बाहेर काढून ठेवलं होतं. एक लिंबू टाकायचा आहे आपल्याला, तो आता मी कापून घेते. आता ह्या लिंबाचा जादू बघा, पाच मिनिटात तूप आपलं मस्तपैकी लो आता ही मलई आहे ना आपली मस्त लोण्यासारखी होईल.
Very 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 very.
असं मस्त एक लिंबू पिळून घेतलेला आहे.
<laughs>
लिंबू पिळल्यामुळं कसं त्याच्यावर आहे ना मस्तपैकी लोणी येते. आता एकाच डायरेक्शनने असं फेटून घ्यायचं. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता की मलई थोडे थोडे करून आहे ना पातळ होत चालली आहे. बघा मैत्रिणींनो, काही सेकंदातच मलईवर कसे दाणे दाणे व्हायला लागलेत. काही सेकंदच झालेली आहे. आता आपण त्याच्यात आहे ना थोडंसं थंड पाणी टाकूया.
हे खूपच थंड आहे पण हा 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 बर्फ आहे म्हणजे बघा, हे बघा कसा बर्फ झालाय त्याचा.
हो, बर्फाचंच गार पाणी पाहिजे.
मम्मी कशी हे करते. हा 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 हा. हे
आता पुन्हा असं फेटून घ्यायचं. ह्याचं थोडंसं दूध बा बाजूला झालेलं आहे. आता आणखीन थोडंसं पाणी टाकत आहे.
<laughs> आवाज बघा. <laughs>
बर्फ झालाय ग राणी.
आता लोणी बघ कसं वेगळं वेगळं होत चाललंय. तर दोन मिनिटांनी आहे ना सगळं लोणी हे बघ कसं घट्ट होत चाललंय.
व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. तुमचा एक लाईक आम्हाला खूप प्रोत्साहन करतो तुमच्यासाठी असे खो मस्तीखोर व्हिडिओ बनवायला आणि रेसिपीजेस हा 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 हास्य मजाक करताना. तर तुम्ही प्लीज एक लाईक करत जा. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडत असेल एक लाईक, सबस्क्राईब, शेअर सगळं करत जावा. एक कमेंट पण तुम्ही हे करत जावा, टाकत जावा, आम्हाला प्रोत्साहन भेटतो.
हे बघा मैत्रिणींनो, कसा लोण्याचा मोठाच्या मोठा गोळा तयार झालेला आहे. माझ्या हातावर सुद्धा येत नाहीये, एवढा मोठा गोळा झालेला आहे.
<laughs>
हे बघा, हे बघा. आता हे जे लोण्याचं दूध निघाले आहे ना, ह्याच्यापासून आपण पनीर बनवणार आहोत मैत्रिणींनो. हे दूध आहे ना असं गाळून घ्यायचं, म्हणजे ह्याच्या आतमध्ये थोडेफार आपलं लोण्याचं दाखवते तुम्हाला मी. लोणी आहे ना, हे बघा, ही अशी लोणी असते. हा असा लोणी आहे, हे बघा, ही लोणी. आता हे लोणी आहे ना आपण चांगलं धुवून घ्यायचं, एक दोन पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं. किती मस्त असा लोण्याचा गोळा तयार आहे. आता हे जे आपण दूध काढलेलं ना ताक,
हम्म.
ह्याच्यापासून आपण पनीर बनवणार आहोत.
मम्मा ते कसं बनवणार ग?
आता गॅसवर गरम करायला ठेवायचं. ते गरम झालं की त्यापासून आपण पनीर बनवणार. थोडंसं ह्याच्यात मीठ टाकते आणि मिरची कोथिंबीर टाकते, कारण मला ह्या पनीरपासून भुर्जी करायची आहे, म्हणून मी हे तिखट पनीर बनवत आहे. आता एक चाळण घेतलेली आहे, त्याच्यावर असा एक कपडा ठेवायचा.
आता हे असं गाळून घ्यायचं. हे बघा किती सुंदर असं पनीर तयार होतंय.
हा हा.
तर ना असं घट्ट
निचोडून घ्यायचं.
पिळून घ्यायचं.
<laughs> निचोडून घ्यायचं आहे ना.
म्हणजे आपण घेतलेले आपलं जे दूध होतं त्याच्यापासून आपण मलई काढली, मलईपासून तूप काढलं, लोणी केली आणि आता हे पनीर,
हा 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 हा.
हे असं एवढं पनीर झालेलं आहे. ह्याची आपण भुर्जी करूया. कांदा, मिरची, टोमॅटो मस्तपैकी ही पनीर भुर्जी करायची ह्याची. आता हा जो आपला लोण्याचा गोळा आहे ना, हा गोळा
टोपात टाकते. हा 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 हा. काय मम्मीने जोकच केला.
असं एकाच डायरेक्शनमध्ये ह्याला गोल फिरवत राहायचं आणि सतत हलवत राहायचं. आता हे बघा मैत्रिणींनो, असं तूप सुटायला लागलेलं आहे. हे बघा, पण अजून हे तयार नाही झालेले. या स्टेजला ह्याच्यात आहे ना एक दालचिनीचा तुकडा टाकायचा आणि पुन्हा असं हलवून घ्यायचं. हे असं हलवून आहे ना सोनेरी रंग येईपर्यंत मस्तपैकी एक दालचिनीचा तुकडा टाकायचा आणि पुन्हा असं हलवून घ्यायचं.
हे ना
हे असं हलवून आहे ना सोनेरी रंग येईपर्यंत तूप बघा कसं निघायला लागले. हे जे दाणे आहेत ना, हे दाणे हे सर्व खाली चिटकतात, त्यामुळे असा फेस कमी झाला म्हणजे समजायचं आपलं तूप तयार झालं. आता गॅस बंद करायचा आणि ही जी आपण दालचिनी टाकलेली ना ही काढून टाकायची. ही दालचिनी काढून टाकायची, कारण हा जो खाली मावा उरणार आहे ना त्याच्यापासून आपण गोड असा मावा बनवणार आहोत, त्यासाठी ही दालचिनी काढून घेत आहे.
हम्म.
गॅस बंद केलाय तरी सुद्धा बघा कसं उकळी येते. असं तूप गाळतं. आता आपला हा जो खवा राहिलाय ना खाली, ह्याच्यात आपण थोडेसे ड्रायफ्रुट्स टाकून घेऊया. काजू, बदाम, पिस्ता आणि मनुका, आणि थोडी साखर टाकून मस्त हिचा खवा करायचा.
हे बघा मैत्रिणींनो, असा हा खवा बनवून तयार झालेला आहे. म्हणजे आपण एका एका साहित्यापासून तूप पण बनवलं, पनीर पण बनवलं आणि हा खवा पण बनवला.
किती सुंदर ना.
मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कमेंट करायला विसरू नका, कारण कारण तुमच्या कमेंटमुळेच आम्हाला प्रोत्साहन भेटतं.
भेटूया भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
कट.